एक breaking news पाहूयात. राजकीय राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज एकाच कार्यक्रमात आपल्याला पाहायला मिळू शकतात. प्रभादेवीमध्ये बालाजी मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम असेल. आदित्य ठाकरेंच्या हस्ते यावेळेस मंदिराची पायाभरणी केली जाईल आणि याच कार्यक्रमाला राज ठाकरे देखील उपस्थित असणार आहेत. त्यामुळे अवघ्या राज्याचं लक्ष लागून आहे. राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे आज एकाच कार्यक्रमात येत आहेत. प्रभादेवीमध्ये बालाजी मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम असेल. या कार्यक्रमाच्या वेळेस राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे एकाच मंचावर आपल्याला पाहायला मिळू शकतात. आदित्य ठाकरेंच्या हस्ते मंदिराची पायाभरणी होते. कार्यक्रमाला राज ठाकरे देखील उपस्थित असणार असल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आहेत आपल्यासोबत. जुई, आपण पाहतोय राज्यातलं काका पुतण्याचं समीकरण अत्यंत चर्चेत असतं आणि यानंतर आता ठाकरे काका पुतणे देखील एकाच कार्यक्रमात येणार असल्याचं पाहायला मिळतंय.
वर्षा, प्रभादेवी येथील बालाजी मंदिराच्या पायाभरणीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आधी तर 12 वाजता आदित्य ठाकरे जे युवा सेना प्रमुख आहेत ते जाणार आहेत, त्यांच्या हस्ते पायाभरणीचा कार्यक्रम पार पडणार आहे. मात्र त्यानंतर दुपारी 1 वाजता राज ठाकरे त्याच ठिकाणी जाणार आहेत त्याच कार्यक्रमासाठी. त्यामुळे खरं तर जर आपण पाहिलं ठाण्यामध्ये जो काही प्रकार घडला, कार्यकर्ते एकमेकांसमोर आले, मनसेच्या कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या गाडीवरती सुपाऱ्या फेकल्या, शेण फेकलं, त्यानंतर सर्व तणावाचं वातावरण दोन्ही पक्षांमध्ये निर्माण झालं होतं. मात्र राज ठाकरे यांनी ट्विट करत शांत राहण्याचं आवाहन केलं होतं. आज याच कार्यक्रमाला दोन्हीही पक्षातील कार्यकर्ते आणि आदित्य ठाकरे आणि स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरे उपस्थित राहणार आहेत. जरी दोघांच्या वेळा वेगवेगळ्या असल्या तरी कार्यकर्ते मात्र आधीच उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे त्या ठिकाणी नेमकं कसं वातावरण राहणार आहे, तणावाचं वातावरण राहणार आहे की दोघांच्याही कार्यकर्त्यांमध्ये सामंजस्याचं वातावरण दिसतंय, हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. वर्षा,
निश्चितच जुई, या कार्यक्रमासंदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद.